एक सकारात्मक विचार.
चॅनेलला सबस्क्राईब आणि शेअर करा.
लोकहित न्यूजतर्फे आपण सगळ्यांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. नवरात्र हा हिंदू धर्मातील एक अत्यंत पवित्र आणि शक्तिपूजनाचा उत्सव आहे. या काळात देवी दुर्गेच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. नवरात्र वर्षातून दोन वेळा, मुख्यतः चैत्र आणि अश्विन महिन्यात साजरी केली जाते, ज्याला चैत्र नवरात्र आणि शारदीय नवरात्र म्हणतात. देशभरात नवरात्री उत्सव हा दुर्गादेवीच्या शक्तीचे, स्त्रीत्वाचे आणि विजयाचे प्रतीक मानले जाते. नवरात्र म्हणजे नकारात्मक शक्तीवर सकारात्मकतेचा, अन्यायावर न्यायाचा आणि अधर्मावर धर्माचा विजय दर्शवणारा हा उत्सव आहे. नवरात्रीची सुरुवात घटस्थापनापासून होते. देवीच्या प्रतिमेसमोर मातीमध्ये धान्य पेरले जाते आणि घट म्हणजे मडके स्थापित केले जाते. 9 दिवस त्या घटांची पूजा केली जाते. नवरात्री का साजरी केले जाते? कारण महिषासूर नावाच्या असुराने देवांवर विजय मिळवून स्वर्गावर कब्जा केला होता. त्यावेळी महिषासूरचा वध करण्यासाठी आदिशक्तीने दुर्गेचा रूप घेतला आणि या नवरात्रीच्या 9 दिवसात माता आणि महिषासूरमध्ये युद्ध सुरू होते आणि 10व्या दिवशी देवीने महिषासूरचा वध केला. अधर्मावर धर्माचा विजय झाला. म्हणूनच नवरात्री 9 दिवस साजरी केली जाते आणि 10वा दिवस विजयादशमी म्हणून साजरा केला जातो. नवरात्रीमध्ये दुर्गेच्या 9 रूपांची पूजा होते आणि प्रत्येक दिवस देवीच्या एका वेगळ्या रूपाला समर्पित असतो. जसे की पहिला दिवस शैलपुत्री, दुसरा दिवस ब्रह्मचारिणी, तिसरा दिवस चंद्रघंटा, चौथा दिवस कुष्मांडा, पाचवा दिवस स्कंदमाता, सहावा दिवस कात्यायनी, सातवा दिवस कालरात्री, आठवा दिवस महागौरी आणि नववा दिवस सिद्धिदात्री. आणि देशभरातील सगळ्या शक्तिपीठांवर नवरात्री उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. पश्चिम बंगालमध्ये विशेष कालीमातेची पूजा होते. तेथील नवरात्री आणि दुर्गापूजा जगभरात प्रसिद्ध आहे. आणि गुजरातमध्ये विशेष 9 दिवसाचा रासगरबा खेळला जातो. अलीकडच्या काळात रासगरबा केवळ गुजरातमध्येच नाही तर अख्ख्या देशात खेळला जातो. या 9 दिवसात प्रत्येक दिवसात ठराविक रंगीन साड्या आणि पेहरावा परिधान करण्याची परंपरा महाराष्ट्रातील शहरी भागात विशेष प्रसिद्ध झाली आहे. यावेळी देवीसमोर गोंधळ, आरत्या, घराघरात दीप लावणे, उपवास, स्तोत्रपठण अशी धार्मिक आणि सांस्कृतिक पद्धतीने महाराष्ट्रात नवरात्री साजरी केली जाते. नवरात्रीचे महाराष्ट्रातील ऐतिहासिक संबंध. मराठा साम्राज्य आणि पेशवे काळात नवरात्रीचे उत्सव विशेष राजकीय व सांस्कृतिक महत्त्वाचे होते. पुण्याच्या पेशवे दरबारात भवानी देवीची भक्तिभावनेने पूजा केली जात असे. नवरात्रात देवीच्या उपवासामागे ऋतूचा देखील महत्त्व आहे. म्हणजे या काळात रात्र आणि दिवस समान असतो, त्यामुळे शरीरात बदल होतात. म्हणून उपवास आणि साधना आरोग्यासाठी लाभदायक मानली जाते. मागील काही वर्षांमध्ये पंचांगातील तिथीमध्ये नवरात्र 10 दिवसाची साजरी केली जात आहे. जसे की 2025मध्ये चतुर्थी 2 दिवस असल्यामुळे नवरात्र 10 दिवसांची झाली आहे. नवरात्री देशभरात वेगळ्या पद्धतीने साजरी केली जाते. जसे की महाराष्ट्रात देवीची घटस्थापना, जगराता, गोंधळ, महिलांचा हळदी कुंकू कार्यक्रम. गुजरातमध्ये रास गरबा व दांडिया, पश्चिम बंगालमध्ये दुर्गापूजा हा सर्वात मोठा सोहळा असतो आणि दक्षिण भारतात बोंबई गोलू म्हणजे बाहुल्यांची मांडणी या पद्धतीने साजरी केली जाते.